व्हिडिओ मिळवण्याचं एकमेव मोठं साधन म्हणजे आपल्याकडं यूट्यूब उपलब्ध असतं. हा प्रश्न असतो की यूट्यूबवरचे व्हिडिओ आपण डाउनलोड कसे करायचे, तर त्यासाठी तुम्हाला एक सोपे सोपे एक दोन तीन पर्याय सांगतो मी. तसे भ भरपूर पर्याय आहेत तसे, पण एक दोन चार सांगतो मी तुम्हाला की यूट्यूबचे व्हिडिओ डाउनलोड कसे करायचे. तर त्यासाठी बघा, सुरुवातीला तुम्ही लॅपटॉप किंवा कम्प्युटरवर ज्यावेळेस तुम्ही यूट्यूब ओपन करता त्यावेळेस तुम्हाला हा समोर यूट्यूब आहे, हा यूट्यूबचा व्हिडिओ आहे, मी अपलोड केलेला आहे समजा. तर या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड नावाची त्या व्हिडिओच्या खाली टॅब दिसते. तर अशी टॅब प्रत्येकाच्या व्हिडिओच्या खाली येईलच असं नाही. हे जर डाउनलोड नावाची टॅब तुम्हाला आणायची असेल तर काय करावं लागेल, तुमचं मोझिला फायरफॉक्स जे आहे ते अपडेट केलेलं असावं लागेल, किंवा जर अपडेट करता येत नसेल तर काय करा, ते अनइन्स्टॉल करा आणि परत नवीन व्हर्जन घ्या. आणि ज्यावेळेस आपण मोझिला फायरफॉक्सचं नवीन व्हर्जन घेऊ त्यावेळेस इथं तीन रेषा येतील. इथं समोर लक्ष द्या उजव्या कोपऱ्यात, त्याला क्लिक करा आणि याच्यामध्ये तुम्हाला ॲडव्हान्स नावाचा एक पर्याय दिसतो, त्यावर क्लिक करा. इथं दिसते बघा सर्च ऑल ॲडव्हान्स, इथं तुम्हाला ॲडव्हान्स सर्च करता येईल. तर ॲडव्हान्स आपण सर्च करू यूट्यूब डाउनलोडर. हां, यूट्यूब डाउनलोडर. त्यावेळेस तुमच्यासमोर हे पर्याय दिसणार आहेत. इथं भरपूर पर्याय आहेत की यूट्यूबचे व्हिडिओ आपल्याला डाउनलोड करायचे प्लगइन आहेत ह्या, किंवा ॲडव्हान्स म्हणू आपण यांना. तर याच्यामधला मी हा घेतलेला आहे, download YouTube videos as M P four. इथं माय ॲडव्हान्स आहे म्हणून इथं एक दिसते, तुमच्याकडे एकही दिसणार नाही इथं. ज्यावेळेस तुम्हाला हा हा पर्याय इकडं दिसेल त्यावेळेस तुम्ही त्याला इन्स्टॉल असं करायचं. एक लय झालं एक दोन सेकंदात ते इन्स्टॉल होऊन जाईल आणि त्यानंतर इकडं तुमच्याकडं इकडं दिसेल माय ॲडव्हान्सवर दिसेल, म्हणजे तुमचं ॲडव्हान्स जिकडं आहे हे घेतलेलं असल्यामुळं इकडं दिसेल पुन्हा. आणि हे झाल्यानंतर हे कट करून टाका. कट केल्यानंतर फक्त रिफ्रेश करा तुमचा एखादा किंवा एखादा यूट्यूबचा व्हिडिओ सुरू करा, तिथंच तुम्हाला डाउनलोड नावाची टॅब दिसेल आणि त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर तो व्हिडिओ तुमचा कोणत्या साईजमध्ये डाउनलोड करायचा त्यावर क्लिक करायचं. लगेच विचारेल तुम्हाला सेव्ह करू का हे फाईल म्हणून, म्हणजेच डाउनलोड करू का. ज्यावेळेस तुम्ही ओके कराल त्यावेळेस ती फाईल डाउनलोडिंगला सुरू होईल. ठीक आहे. त्यानंतर दुसरा पर्याय, एखादा जर व्हिडिओ आहे तुमच्याकडे, समजा मोझिला फायरफॉक्स नसेल किंवा घेणं शक्य नसेल, तर इथं समोर लक्ष द्या. इथं W W dot YouTube dot com असं लिहिलं आहे, वॉच लिहिलं आहे, त्याच्या डॉटच्या पुढं आणि वायच्या पाठीमागं लग बरोबर ह्या दोन्हीच्यामध्ये यस यस असं दोनदा टाईप करायचं आणि एंटर मारायचा. फक्त मी काय केलं, यस यस असं टाईप केलं आहे वाय डॉटच्या पुढं आणि वायच्या अगोदर. एक सेकंड, ह्या व्हिडिओ डाउनलोड होतोय मगाचा आपण. ठीक आहे, एखादा होऊ देऊ, पुन्हा करत नाही, एकच करून दाखवतो तुम्हाला. यस यसचा काही ते प्रॉब्लेम दिसतोय. त्यानंतर दुसरा पर्याय बघू आपण. तिथंच तुम्हाला टेन टाकायचं आहे, वन झिरो.
बनवायचं.
हे पहा, तुम्हाला ज्या साईजमध्ये तुमचा व्हिडिओ डाउनलोड करायचा आहे त्या साईजवर क्लिक करा. Three G P M P four सातशे मीच्या साईजनुसार आहे तिथं रेझोल्युशन त्याचं.
हा जो व्हिडिओ बनवायचा आहे आपल्याला, सेव्ह लिहिलेलं आहे, तसंच आपल्याला.
तर त्या रिझोल्युशनवर तुम्हाला क्लिक करून तो व्हिडिओ डाउनलोड करता येईल. हा झाला टेनचा, डब्ल्यू डब्ल्यू डॉटच्या पुढं आणि वायच्या अगोदर टेन टाकलं आहे आपण. एस एस पण चालेल, चालतो, काही प्रॉब्लेम नाही त्याला. सेव्ह फ्रॉम नेट असा एक पर्याय येतो इथं. ठीक आहे, काय हरकत नाही. ठीक आहे, त्यानंतर आणखी एक पर्याय सांगतो तुम्हाला. तिथंच डॉटच्या पुढं आणि वायच्या अगोदर एन एस एफ डब्ल्यू असं लिहायचं, N S F W, N S F W. त्यानंतर खाली आलं बघा इथं now new download this video now. त्यानंतर याला क्लिक केल्यानंतर याचे फॉर्मॅट येणार आहेत आणि त्या फॉर्मॅटवर आपण क्लिक केल्यानंतर तो व्हिडिओ आपला डाउनलोड व्हायला सुरू होईल. ठीक आहे, तर त्याचा पुढचा पर्याय बघू आपण. बघितले चार पर्याय, आणखी एक सांगतो तुम्हाला. जर तुमच्याकडं समजा एक व्हिडिओ डाउनलोडर नावाचं एक सॉफ्टवेअर लागेल. जर तेही नसेल तो पाचवा पर्याय होईल. तेही नसेल तर काय करा, कीप वीड असं लिहा, के ई ई पी, हे पाहिजे कीप वीड, हे ऑफिशियल कीप वीड, याला क्लिक करा. याच्यावर तुम्हाला फेसबुकचे किंवा यूट्यूबचे सगळेच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला इथे दिलेत बघा, कुठ कुठल्या प्रकारचे व्हिडिओ आपल्याला इथनं ड इथं डाउनलोड करता येतील कीप व्हिडिओ या वेबसाईटवर. हे पहा इथं आलेलं आहे. इथं काय म्हणतं आहे, इंटर the link, म्हणजे आपल्याला समजा हा व्हिडिओ डाउनलोड करायचा आहे, हा व्हिडिओ, याची लिंक इथं असते, ही लिंक कॉपी करायची आणि इथं पेस्ट करायची इथं, आणि डाउनलोड असं म्हणायचं. हे पहा आता हा व्हिडिओ आपल्याला डाउनलोड करायचा, त्याच्यात पूर्ण साईज आल्यात, कुठल्या साईजमध्ये, काय एम पी थ्रीमध्ये, एम पी फोरमध्ये, सगळ्या साईजमध्ये आपल्याला इथं व्हिडिओ डाउनलोड करता येईल. ओके, त्याच्या पुढे साईज पण दिलेले आहेत. ज्या साईजमध्ये आपल्याला व्हिडिओ डाउनलोड करायचा त्याच्यावर क्लिक करायचं, म्हणजे तो व्हिडिओ डाउनलोड व्हायला सुरू होईल. आलं लक्षात मी काय काय सांगितलं? एस एस टाईप करून, टेन टाईप करून, N S W F type करून कीपविडच्या माध्यमातून आणि त्या व्हिडिओच्या खालीच डाउनलोड नावाची टॅब कशी आणायची, हे आपण जवळपास पाच सहा प्रकारे यूट्यूबचे व्हिडिओ डाउनलोड करायचे पद्धत पाहिली. आता पाहू मोबाईलवर.
हे पहा, आपल्याला आता मोबाईलवर यूट्यूबचा व्हिडिओ डाउनलोड करायचा आहे. तर एक पर्याय आपल्याकडे असा असेल की you C browser, आणि you C ब्राउझरचं बऱ्याच जणांना माहीत असेल. तुम्हाला दुसरा एक पर्याय ट्यूबमेटचं सांगतो मी. ट्यूबमेटचं बरेच जण विचारतात की कसा डाउनलोड करायचा. तर त्यासाठी काय करायचं, सुरुवातीला ट्यूबमेट ओपन करा. आता तुम्हाला जो व्हिडिओ डाउनलोड करायचा आहे तर डाउन व्हिडिओ प्ले होता, जो सर्च करायचा तो सर्च करा आणि जो डाउनलोड करायचा आहे त्यावर क्लिक करा. समजा हा फोटोशॉप कसा बन वापरायचा, हा व्हिडिओ मला डाउनलोड करायचा आहे, इथं प्ले होईल. तर याला डाउनलोड करण्यासाठी बघा इथं वरी ग्रीन कलरची टॅब दिसते आहे.
नमस्कार मित्रांनो, फोटोशॉपबद्दल सांगतो मी थोडक्यात. सगळ्यात अगोदर आपल्याला आपल्याकडं फोटोशॉपचं एखादं सॉफ्टवेअर असणं आवश्यक आहे.
आता इथं पर्याय आलेत बघा. समजा हा हा पर्याय मी घेतो आणि याला डाउनलोड असं म्हणतो.
त्यासाठी ॲडॉब फोटोशॉप लागेल किंवा फोटोशॉपचे सी एसचे पण सॉफ्टवेअर आहे. थोडी क्लॅरिटी समोर तुम्हाला कमी दिसते.
तर वर दिसेल आपला व्हिडिओ डाउनलोड होत असलेला.
हे फोटोशॉप सेवन आहे. क्लॅरिटी थोडंसं सॉफ्टवेअरमुळे झालेली आहे.
इथं बघा, how to use Photoshop low M P four format.
याच्यामध्ये ते लेअर बघा साईडला तुम्हाला दोन तीन बॉक्स.
ठीक आहे, तुम्ही डायरेक्ट बाहेर जावा, इथं तुम्हाला डाउनलोड होत असलेला दिसेल. ज्यावेळेस हे पूर्ण होईल, तर हे चारी कप्पे पूर्ण होतील, त्यावेळेस तुमचा व्हिडिओ डाउनलोड झालेला असेल.